नमस्कार, आपण पाहत आहोत कन्यारास. कन्या राशीतलं दुसरं नक्षत्र आहे हस्त नक्षत्र. हस्त नक्षत्र पूर्णपणे कन्या राशीचं आहे, म्हणजे चारही चरण हस्त नक्षत्राचे हे कन्या राशीतच येतात. हस्त नक्षत्राचा स्वामी आहे चंद्र आणि कन्याचा स्वामी आहे बुध, हे आपण बघितलंच. त्यामुळे दोघांचे एकत्र मिळून काय गुण तयार होतात हे आता आपण बघूया. हस्त नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, या बुद्धिमान असतात. यांची ग्रास्पिंग पॉवर अतिशय उत्तम असते. या थोड्या सात्विक प्रवृत्तीच्या असतात आणि थोड्याशा हळव्या पण असतात. प्रेमळ असतात, म्हणजे अगदी वात्सल्याच्या मूर्ती असं नाही, पण प्रेमळ असतात. यांची कल्पनाशक्ती अतिशय उत्तम असते. हस्त नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींच्या आचार आणि विचार या दोन्हीमध्ये नैतिकता दिसून येते. सहसा ही लोक संकटात सापडत नाहीत, पण कोणीतरी मुद्दाम यांना कशात तरी कुठल्या तरी केसमध्ये म्हणा वगैरे असं अडकवलं समजा ना, तरी आपली नैतिकता सोडत नाही. म्हणजे एकतर ह्यांची चूक नसतेच आणि त्यामुळे ही लोकं माघार घेत नाहीत. माझी चूक नाही ना, मग चालू दे, किती वर्ष काय केस असेल ती चालू दे. कोणत्याही प्रकारची ॲडजस्टमेंट करून ही लोकं ही केस सोडवत नाही. आपण कितीतरी वेळा बघतो बघा, साध्या सरळ माणसांची केस वर्षोनुवर्ष वर्षोनुवर्ष कोर्टात चालू असते. त्याच्यामागे कदाचित हे नक्षत्र असावं. ही लोकं सात्विक असतात. या धार्मिक कार्याची आवड असते, पण ह्यात त्या धार्मिक कार्यामध्ये ही लोकं वाहून जात नाही. हस्त नक्षत्र म्हणजे हात, त्याचं सिम्बॉल जे आहे ना ते आहे हात. म्हणजे हाताने करणाऱ्या ज्या कला असतात ना, त्या कलांमध्ये ही लोकं निपुण असतात. पण नुसत्या काम केले असं नसतं. कुठलीही जी कला असेल ना, त्यात पूर्णपणे अभ्यास, पूर्ण इंटेलेक्च्युअल लेवलला जाऊन अशी ही कला बनवण्याची ह्यांना सवय असते. या कलेतून यांना खूप आनंद मिळतो. पण खूप पैसा वगैरे असं मिळवणं हे यांचं टार्गेट नसतं. म्हणजे त्यांना मिळतं, पण ही लोकं ना फार श्रीमंत वगैरे ह्याच्यातून होतील असं दिसत नाही जनरली. कारण ह्यांची वृत्ती ना समाधानी असते, म्हणजे जे मिळतंय ना त्याच्यामध्ये समाधानी असतात. खूप अशी हाव हा प्रकार हे यांच्याकडे दिसून येत नाही. जी परिस्थिती आहे आपली ना, त्याच्यामध्ये उत्तम काय आहे हे बघणं ही यांची सवय असते. मन आणि बुद्धी याचा उत्तम संयोग हस्त नक्षत्राच्या व्यक्तीमध्ये दिसून येतो. हस्त नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती या कर्मयोगी असतात, म्हणजे फक्त बोलण्यापेक्षा काम करणं ह्यावर ह्यांचा खूप जास्ती भर असतो. पण बोलणं यांना खूप आवडतं. एखाद्याला मदत करण्याची वेळ आली ना तर ही लोकं आनंदाने करतात. हस्त नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती यांना कठोर हृदयी असतात.
पण ना कधी कधी ना एका क्षणात कितीतरी मोठ्या चुकीला ना एका क्षणात माफ करून टाकतात. आणि कधी कधी तर असं असतं ना की एखाद्याची एवढीशी जर चूक असेल तर त्याला माफ करत नाहीत, म्हणजे ना जन्मभर त्या गोष्टीला विसरत नाहीत, माफ करत नाहीत, ती गोष्ट मनात धरून ठेवतात. नंतर त्याचबरोबर ना यांना बरोबरीच्या माणसांमध्ये मिसळायची, खूप छानपणे वावरायची अशी सवय असते. म्हणजे खूप छान मिळून मिसळून राहणारे असतात. पण एखाद वेळेस त्यांची काय लहर बदलते हे कळत नाही आपल्याला. म्हणजे भयंकर आखूडपणा करतात. म्हणजे हीच ती काल हसत खेळत वागलेली व्यक्ती, थोड्या वेळापूर्वी हसत खेळत असलेली व्यक्ती ही तीच का, हा आपल्याला प्रश्न पडतो. इतक्या ह्या माणसं वेगळे वागतात, आखूडपणा करतात, म्हणजे कळत नाही यांचं काय अचानक बिघडतं ते. बघा बरं, तुम्हाला आठवते का अशी व्यक्ती कुठली? आठवली का? हस्त नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती ज्या असतात ना त्यांना ना अगदी परफेक्ट वागायची सवय असते. परफेक्ट म्हणजे आपण म्हणतो ना एक सरळ रेषेत चालणारे काही व्यक्ती असतात ना, त्या प्रकारच्या व्यक्ती असतात. आणि ह्या वागण्याचा त्यांना अतिशय अभिमान असतो. म्हणजे किती अभिमान असावा तर आपण त्याला दुराभिमान म्हणू शकतो इतका. हस्त नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची रोगप्रतिकार शक्ती अतिशय उत्तम असते. यांच्या चेहऱ्यावर ना एक प्रकारचं सात्विक तेज असतं. यांचं चालणं बघाल ना तर हळू निवांत म्हणजे गजगती असं असतं. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. Thank you.